वेन फास्ट होय नाही. आज दोन चार असली खतं सांगतो, वेन फास्ट झालीच पाहिजे ती आणि वादी सुपर करायची. चला, आजच्या व्हिडिओतून वादी कशी सुपर करायची ती बी तुम्हाला सांगून टाकतो. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्याचा प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे का, की वेन चालू झाली की सगळ्यांना करायची ती वादी सुपर. वादी तुमचा जेव्हा बुंदा व्यवस्थित असेल आणि उंची व्यवस्थित असेल तर 100% वादी सुपर होणार. बरं, ती दोन्ही बी तुमचं व्यवस्थित आहे आणि त्यात तुम्ही फाण्या मर्यादित ठेवत नाही, लय ठेवताय, मग वादी अजिबात होणार नाही. फाण्या कमी ठेवा, 100% वादी सुपर होणार. खत कुठला घेतलाय ते तुम्हाला सांगतो आता. 7-11-37 हे आपण मी इकरी 5 किलो घेतलेलं आहे. ही गेल्या वेळचीच बॅग आहे बरं का. प्रत्येक वेळेस बॅगी नवीन आणा आपण काय अंबानी नाही. पण एक बॅग आणली 25 किलो जास्ती, इकरी 5-5 किलो जरी सोडली तरी आपल्याला 4-5 वेळा जाती. दुसरं लिक्विड आपण इथं सीविड घेतलंय. सीविड तुम्हाला सांगितलं गेल्याच व्हिडिओमध्ये. हे आहे समुद्री शेवाळ, ह्याच्यावर प्रक्रिया केली जाते, नाहीतर आपलं शेवाळ सोडचाल. तर आता मी खत सोडलंय, तुम्ही सोडा म्हणून लिहिलं नाही. तुमच्याकडे 05234 असेल तर तुम्ही 05234 एकरी 5 किलो आणि त्याबरोबर मॅग्नेशियम सल्फेट 3 किलो ॲड करू शकता. दुसरं तुम्ही 4247 बे सोडाला, 4247 एकरी 4 किलो आणि त्यासोबत तुम्ही अमोनियम सल्फेट 3 किलो ॲड करू शकता. या दोन्हीचा बी डोस देऊ शकता बरं का. 05234ची बॅग आणा, त्याने बी वेन फास्ट होती. बरेच जणांना टेन्शन आलं की इजा रेट उतरला, की इजा रेट आपल्या सोलापूर जिल्ह्यात 27-28 पर्यंत आहे, उतरलेला नाही. जळगाव भागात उतरलेला आहे. लई टेन्शन घेऊ नका, जळगाव भागातला रेट 100% वाढतो या. आणि एक टाइम होता आम्ही 4-5 रुपयानं केळी दिले त्या लॉकडाऊनमध्ये, तरी बी आपण खचलो नाही. शेतकऱ्या जीवनात संघर्ष असतोच, लक्षात ठेवा.